आणि वाडा नगरपंचायत, तर नगरपंचायत वाड्याचं जे आहे सगळ्या वार्डाच्या इच्छुक उमेदवारांच्या बरोबर चर्चा झालेलं आहे. सर्वांना नगरपंचायतीमध्ये 5 वर्षे एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असता आहेत आणि नगरविकास आणि आमदार शांताराम मोरे यांच्या माध्यमातून वाडा शहरासाठी केलेल्या विकास कामं आणि त्या ठिकाणचं जो उमेदवार इच्छुक आहे त्याचं त्या ठिकाणी लोकांच्या बरोबर असलेले सलोख्याचे संबंध, सलोख्याचे संबंध म्हणजे लोकांच्या उपयोगात येणारा उमेदवार. हेतू पक्षाचा साफ आहे. एकनाथ शिंदेसाहेब जे काम करतो या महाराष्ट्रामध्ये जनतेसाठी, तो काम इथल्या शेवटच्या नगरसेवकांनी आणि झेडपी पंचायत समिती सदस्यांनी त्यांचाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करावं ही माझी माफक अपेक्षा आहे. आणि म्हणून तशा स्वरूपाची चर्चा झालेली आहे, त्यांना मार्गदर्शन त्या ठिकाणी झालेलं आहे आणि तशा स्वरूपाचं खूप इच्छुक उमेदवार त्याच्यामध्ये पाहायला मिळाले. आता जिल्हा परिषद खुपरी जिल्हा परिषद गट किंवा जे काय वाडा पालघर जिल्हा परिषदमधले जे 6 जिल्हा परिषद जे आहेत त्या जिल्हा परिषदमध्ये जे उमेदवार जे आहेत त्या उमेदवारांच्या ह्याच्यामध्ये म्हणजे सगळे कर्तृत्व असलेले, कर्तृत्ववान असलेले, अगदी परिपक्व आहेत, लोकसेवा लोकांची सेवा केलेली आहेत. तर आमच्यासमोर प्रश्न आहे का हे पक्षासाठी खूप मोठी गोष्ट आहे का आमच्याकडं असे दिग्गज उमेदवार आहेत. आपल्याला माहिती आहे का त्याच्यामधनं एकाला द्यावा लागणार आहे आणि दोघांनी जे आहे त्याला निवडून आणण्यासाठी मी उमेदवार म्हणून काम करावं लागणार आहे. आणि म्हणून जिल्हा परिषदच्या याच्यामध्ये सुद्धा 5 वर्षाच्या कालावधीमध्ये बऱ्यापैकी कामं जे आहे जिल्हा परिषदच्या माध्यमातून सुद्धा झालेलं आहेत. आमदार शांताराम मोरेंचं मोठं योगदान या ठिकाणी राहिलेलं आहे आणि सातत्याने एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून जेवढं या जिल्ह्याला न्याय देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न केलेला. आम्हाला पुरा विश्वास आहे. आम्ही महायुती म्हणून ही निवडणूक जी आहे ती लढणार आहे, कारण हे निर्णय वरिष्ठ नेत्यांचे आहेत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, तर पक्षाचं जे काय ध्येय धोरणं आणि निर्णय त्यांच्या माध्यमातून होतील. परंतु या ठिकाणी शिवसेना प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये आपल्याला लढायचं आहे. सगळेच पक्ष आपापली तयारी जे करत आहे, तसं आम्ही त्याचा एक भाग म्हणून प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये किती उमेदवार आमच्याकडे इच्छुक आहेत तर त्याची चाचपणी केली तर या गटामध्ये तर अगदी दिग्गज सगळे उमेदवार आहेत. मला त्याचा सार्थ अभिमानसुद्धा आहे. आणि म्हणून ह्या निवडणुकीच्या याच्यामध्ये जिल्हा परिषद आणि नगरपंचायतीवर शिवसेनेचा, महायुतीचा भगवा फडकेल याच्या मनामध्ये माझ्या कुठल्याही प्रकारची शंका नाही.
तर निवडणुकीमध्ये यादी फार मोठी आहे, आता त्याच्यामध्ये काही नाराजी पण होऊ शकते, मग ही नाराजी आपण कशी दूर दूर करणार?
कार्यकर्ते जे आहेत त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवायचा आहे आणि शिवसेनेसाठी मी काय सदस्य झालो याच्यापेक्षा जो कोणी पक्षाचा सदस्य होणार आहे, ज्याला उमेदवारी दिली जाणार आहे, त्याला निवडून आणण्यासाठी काम केलं पाहिजे. आता मी अनेक वर्ष झाले तर मी तर उमेदवार नसलो किंवा नाही आहे तरी बरेच युतीचे जे उमेदवार आमदार खासदार असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा पंचायत समितीचे असतील, तर त्यांना सगळ्यांना निवडून आणण्यासाठी काम केलं. ते लोक सगळं निवडून आलेले या सगळ्या पदांवर आमदार खासदार आणि जिल्हा परिषद पंचायत समिती सभापती, नगराध्यक्ष, जिल्हा परिषदचे अध्यक्ष सगळ्यांना झालं तर मला ते पाहून आनंद वाटतो. तर इतर पदाधिकाऱ्यांनी सुद्धा थोडाफार त्याच्यातनं घेतलं तर बरं वाटेल.
तर आता स्थानिक ह्या ज्या संस्था आहेत त्याच्यामध्ये विकासाचा अजेंडा असणार आहे, कुठला विकास म्हणजे अजेंडा घेऊन तुम्ही निघणार पुढे?
ते बिलकुल विकास जे आहे सातत्याने आपण जसजसं करत जातो तसतसं नवीन ज्या आहेत वेगवेगळ्या कामांच्या अपेक्षा लोकांच्या वाढत जात आहेत आणि मग त्या पूर्ण करणं सातत्याने हा आपल्या सत्ता आणि सरकारचं आणि लोकप्रतिनिधीचं काम आहे. आणि त्याच्यामुळं ज्या भेडसावणाऱ्या सामान्य माणसाला ज्या काय गरजा आहेत त्यांना प्रथम प्राधान्य देणं आणि ते लोकप्रतिनिधी म्हणून जे काय आमचे लोकप्रतिनिधी जे आहेत, जे काम करतायत ते इतरांना सुद्धा त्यांच्या कामाबद्दल ते कौतुक करतायत त्यांचं, त्याच्यामुळे ते नक्कीच चांगलं काम करतायत आणि जे काय लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करणं लोकप्रतिनिधी म्हणून आणि सरकार म्हणून आमचं कर्तव्य आहे आणि तो आम्ही करू.